खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
Tembhu योजनेच्या सहाव्या टप्प्याच्या भूमिपूजनाचा व भव्य शेतकरी मेळाव्याचा पूर्वनियोजित कार्यक्रम हा दिनांक दोन ऑक्टोबर रोजी होणार होता, परंतु काही कारणास्तव सदरचा कार्यक्रम हा आता दिनांक एक ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता होणार आहे. शेतकरी बंधू भगिनी व कार्यकर्त्यांनी कार्यक्रमात झालेल्या या बदलाची नोंद घ्यावी. दिनांक एक रोजी होणारा हा कार्यक्रम महात्मा गांधी विद्यामंदिर विटाच्या मैदानावरच होणार आहे, अशी माहिती युवक नेते अमोल बाबर यांनी दिली. टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन प्रत्यक्ष कार्यारंभ आदेश निघाली आहे. त्यामुळे आता खानापूर, आटपाडी आणि विसापूर सर्कलमधील उर्वरित चोपन्न गावांना टेंभूचे पाणी मिळणार आहे. आता त्याची स्वप्नपूर्ती होत असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याच्या कामाचा शुभारंभ पूर्वनियोजित कार्यक्रम दोन ऑक्टोबर रोजी होणार होता, परंतु काही कारणास्तव सदरच्या कार्यक्रमात बदल करण्यात आला असून सदरचा कार्यक्रम आता मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न होत आहे. हा कार्यक्रम त्याच ठिकाणी महात्मा गांधी विद्या मंदिराच्या मैदानावर होणार आहे. यावेळी बोलताना अमोल बाबर म्हणाले, टेंभू योजनेच्या सुधारित प्रशासकीय मान्यतेसाठी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी अखेरपर्यंत प्रयत्न केले. टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याचे काम मार्गी लागून वर्क ऑर्डर निघाली आहे. सहाव्या टप्प्याच्या कामाचा शुभारंभ येत्या एक ऑक्टोबर रोजी सुळेवाडी येथील सहाव्या टप्प्याचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, उद्योग मंत्री उदय सामंत, खासदार धैर्यशील माने यांच्या प्रमुख उपस्थितीत होत आहे. भूमिपूजनानंतर महात्मा गांधी विद्या मंदिराच्या मैदानावर भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते व नागरिकांनी या मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन अमोल बाबर यांनी केले आहे.